नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
मित्रांनो, 400 रुपयामध्ये पैठणी, 1000 रुपयामध्ये कांजीवरम आणि अवघ्या 299 रुपयामध्ये काठापदराची साडी, तर 199 रुपयाला जीन्सवरील टॉप. असे कपडे जर कुठं मिळत असतील आणि आपण ऐकलं असेल तर तातडीनं आत्ताच निघा आणि एक वेळ अवश्य भेट द्या. कुठं तर जत सांगोला रस्त्यावरील सागर बाहुबली कलेक्शनमध्ये. पश्चिम महाराष्ट्रातलं सर्वात मोठं कपड्याचं दालन असलेला सागर बाहुबलीमध्ये आता 31 जुलैपर्यंत असा भव्य सेल आला आहे की ज्यामध्ये अत्यंत दर्जेदार परंतु कुठेही मिळणार नाहीत अशा किफायतशीर दरामध्ये आपल्याला कपडे मिळणार आहेत.
आमच्या असंख्य ग्राहकांना नमस्कार. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी महाप्रचंड सेल काढण्यात आलेले आहे आणि आजपासून ते 31 जुलैपर्यंत सेल काढण्यात आलेला आहे. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये एक एक पीस जे माल राहिलेले आहे ते सर्व माल आम्ही सेलमध्ये काढलेले आहे. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये M to XXL shirt फक्त 500 रुपयाला 3, M to XXL shirt 500 रुपयाला 3. या रेटमध्ये महाराष्ट्रात कुठेही मिळणार नाही. या रेटमध्ये आम्ही काढलेले आहे. M to XXL shirt फक्त 500 रुपयाला 3. टी शर्ट आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये 500 रुपयाला 3 टी शर्ट. सिंगल कलर असल्याने हे सर्व आम्ही ऑफरला काढलेले आहे. आणि गोल गळा टी शर्ट 500 रुपयाला 4 आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त उपलब्ध. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये पैठणी साडी फक्त 400 रुपयाला. मार्केटमध्ये पैठणी म्हणले की 2000, 3000, 4000, 5000 रेट आहे, पण आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये एक एक पीस राहिलेली जी साडी आहेत, मार्केटचं रेट 1500 ते 2000 रुपयाची साडी आपण घेता, ती साडी फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये 400 रुपयाला, 399 रुपयाला ही साडी फक्त फक्त आणि फक्त. लिमिटेड स्टॉक आहे. पैठणी माल जास्त आमच्या सागर बाहुबली कलेक्शनवर राहत नाही, थोडंफार राहिलेलं आहे. फक्त 399 रुपये रेट काढलेला आहे. आजच आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला भेट द्या. कांजीवरम साडी आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त आणि फक्त 999 रुपयाला. एक एक सिंगल पीस राहिल्याने ह्या रेटमध्ये आम्ही देत आहोत. ब्लाऊज बघा, पूर्ण हेवी ब्लाऊज आहे. नुसतं ब्लाऊज जर कट करून घेतलं तर 300 ते 350 रुपये मार्केटला रेट आहे, पण आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये कांजीवरम साडीचा रेट आहे फक्त 999 रुपयाला, फक्त आणि फक्त 999 रुपये. आपण पाहू शकता, मार्केटला 2,500 ते 3,000 रुपये या साडीचा रेट आहे. फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये 999 रुपयाला काढलेला आहे. लिमिटेड स्टॉक आहे. आजच आपल्या सागर बाहुबली कलेक्शन एक वेळा अवश्य भेटेल. 800 ते 900 रुपयाची साडी फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये 299 रुपयाला. या रेटमध्ये सांगली, कोल्हापूर, मुंबई कुठेही मिळणार नाही. या रेटमध्ये आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध. असे भरपूर साड्या आपण सेलमध्ये काढलेल्या आहेत आणि आपल्या असंख्य ग्राहकांनी या सेलचा लाभ घ्यावा हेच आपल्या सागर बाहुबली कलेक्शन कडून विनंती आहे. सर्व साडी फक्त 299 रुपये, काठपदर प्रिंटेड आणि 1200 ते 1300 रुपये मार्केटची रेटची साडी आपल्या सागर बाहुबली कलेक्शन फक्त 350 रुपयाला. 350 सांगायला आलो मी. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला एक वेळ अवश्य भेट द्या. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला एक दीपावलीच्या वेळेला, एक लग्न सरायला आणि एक सेलला, या तिन्ही वेळेला भेट द्यायचा आणि एवढ्या स्वस्त साड्या कुठेही मिळणार नाही. आणि एक लेडी साडी नेण्यासाठी आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला आलेली महिला आज 5 ते 6 साड्या घेऊन जातात, कारण 1000-1200 रुपये साडी घेण्याची ऐपत नसते, ती साडी 300 रुपये मिळतात. त्यामुळे असंख्य ग्राहक आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला भेट देत आहे. आपण पण एक वेळ अवश्य भेट द्या. सागर बाहुबली कलेक्शन मध्ये 300-400 रुपयाचे जीन्स फक्त एक एक पीस राहिलेले जीन्स आपल्या सागर बाहुबली कलेक्शन फक्त 199 रुपये. या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही. आपल्या सागर बाहुबली कलेक्शन वर्षातून 2 ते 3 वेळा भेट द्यायचं. आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये 250, 300, 400 रुपयाचे जीन्सवरचे टॉप रिलायन्स कंपनीचे फक्त फक्त 129 रुपयाला. या रेटमध्ये महाराष्ट्रात कुठेही मिळणार नाही आणि लिमिटेड स्टॉक आहे. आणि आजच आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला भेट द्या फक्त 129 रुपयाला. M to XXL जीन्सवरचे टॉप फक्त 129 रुपयाला. त्यामुळे M to XXL T shirt लहान म्हणजे M to XXL T shirt फक्त 99 रुपयाला काढण्यात आलेले आहे. सर्व टी शर्ट 150, 200, 225 रुपये टी शर्ट आहेत. कलर नसल्याने या रेटमध्ये आम्ही काढत आहोत. फक्त एक एक पीस राहिल्याने हे सर्व टी शर्ट 99 रुपये फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शन उपलब्ध. तसेच महिलांचे जे कुर्ती फक्त 99 पासून सुरुवात आहे. फक्त महिलांची कुर्ती 99 रुपये, 99 पासून सुरुवात आहे. रुपये, 150 रुपये, 200 रुपये. मार्केटमध्ये आम्ही 700-800चे जीन्सवरचे टॉप आहे, त्याप्रमाणेच हे पण आपल्या सागर बाबा कलेक्शन ॲक्च्युअली 500-700 जे टॉप आहे ते आपल्या सागर बाबा कलेक्शन फक्त 150, 200, 250, 300 रुपये, 400. आणि ब्रँडेड जे टॉप आहेत ते 350च्या आत सर्व टॉप आपल्या सागर बाबा कलेक्शन उपलब्ध आहे. आजच आपल्या सागर बाबा कलेक्शन एक वेळ अवश्य भेट द्या. आपल्या सागर बाबा कलेक्शनमध्ये M to XXL kurti, top आणि ओढणी सेट फक्त 249 रुपये. 450 रुपये आम्ही विकलेला टॉप आहे. 6 पीचं कॅटलॉग येतो, 5 विकलेला, फक्त एकच कॅटलॉग राहिल्याने फक्त आणि फक्त 249 रुपयाला. आत ओढणी आहे, पाहू शकता तुम्ही, ओढणी आहे आणि पॅन्ट आहे, फक्त आणि फक्त 249 रुपयाला. त्यामध्ये भरपूर कलर आहेत, भरपूर व्हरायटी आहेत आणि या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही. या तऱ्हेने सागर बाबा कलेक्शनला भेट द्या.